shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ पौर्णिमेचे विशिष्ट वेगळेच आहे. ही तिथी अनेक प्रकारच्या शुभ कार्यांना समर्पित आहे. माघ पौर्णिमेला विवाहासाठी खूप शुभ मानले जाते. या तिथीमध्ये जर आपण गृहप्रवेश केला तर तो देखील खूप शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी प्रयागमध्ये गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण गंगा स्नान केले तर आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होताच होताच, पण त्याचबरोबर आपल्याला मोक्षाची प्राप्ती देखील होते. माघ पौर्णिमा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवापैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होतं. माघ पौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. ही पूजा केल्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. पूजेबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं. त्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर कठीणातील कठीण इच्छा देखील फक्त चोवीस तासामध्ये पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व गरिबी आहे ती नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्त होईल. पण उदयतिथीनुसार माघ महिन्याची पौर्णिमा जी आहे ती चोवीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. आपण माघ पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जे आहे माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. ही पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचा आहे, ज्यामुळे तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे.
तर उद्याच्या दिवशी ज्या झाडाचं आपल्याला पान घेऊन यायचं ते म्हणजे पिंपळाच्या झाडाचं. आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक देवळाच्या भो अवतीभोवती एक तरी पिंपळाचं झाड हे असतंच असतं, म्हणून आवर्जून त्या देवळाच्या इथे असणाऱ्याच पिंपळाच्या झाडाचं एक पान फक्त तुम्हाला तोडून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता काही कारणास्तव जर तुमच्या अवतीभोवती नसेल कोणतं देऊळ आणि तिथे पान पिंपळाचं झाड नसेल तर तुमच्या इथे जिथे पण पिंपळाचं झाड असेल तिथून तुम्हाला फक्त एक पान जे आहे ते तोडून आपल्या घरी घेऊन यायचं. फक्त जे पान तोडणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्या, ते अखंड असलं पाहिजे, कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये चमत्कारिक असे बदल घडत असतात. त्याचबरोबर आपल्याला जर शनी दोष असेल आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्या दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी आपण करतो, जसं की अमावास्या असेल किंवा पौर्णिमा असेल किंवा इतरही विशेष तिथी असतात तेव्हा आपण आवर्जून पिंपळाची पूजाही करत असतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर वास करतात, म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच आपल्याला आपल्या पूर्वजांचे सुद्धा आशीर्वाद हे मिळत असतात. स्कंद पुराणामध्ये असा उल्लेख आहे की पिंपळाच्या मुळांमध्ये भगवान विष्णू, केशव फांद्यांमध्ये, नारायण पानांमध्ये, देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवता वास करतात. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचे रूप आहे आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी एक पिंपळाचं पान हे आपल्या घरी घेऊन यायचं. फक्त तुम्हाला एवढी काळजी घ्यायची आहे की तुम्हाला संध्याकाळपर्यंत वाट बघायची नाही आहे. दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा पण तुम्हाला शक्य असेल तेव्हा आवर्जून घेऊन या. शक्यतो प्रयत्न करून सकाळीच घेऊन या, कारण संध्याकाळी आपण कोणत्याही झाडाची पानंही तोडत नाही. हे एक पान आपल्याला तोडून घरी घेऊन यायचं आहे. फक्त जे पान आपण तोडणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असलं पाहिजे, कुठेही फाटलेलं, तुटलेलं किंवा किडलेलं नसावं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्याला आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे. आता जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलने धुवा आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर स्वच्छ पाणी घ्या, त्याच्यामध्ये हे पान आपल्याला धुवायचं आणि धुताना हर हर गंगे म्हणायचं आहे आणि हे पान आपल्याला धुवायचं आहे आणि धुवून ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकूमध्ये थोडंसं आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे आणि त्याचा एक लेपसारखा जाडसर लेपसारखा आपल्याला तयार हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छा लिहायची आहे. आता तुम्हाला जर नोकरी प्राप्तीकरता हा उपाय करत असतील तर तुम्हाला नोकरी प्राप्ती लिहायचं आहे. जर तुम्हाला धन प्राप्तीकरता लिहायचं असेल तर तुम्हाला धन लिहायचं आहे. जर तुम्हाला घरांक घराकरता किंवा मुलाकरता किंवा इतरही तुमच्या ज्या पण कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला त्या पानावर लिहायच्या आहेत.
त्याचबरोबर जर तुमची फार कठीणातली कठीण इच्छा असेल, आपण खूप प्रयत्न करतो ती इच्छा पूर्ती करता, पण काही कारणास्तव ती इच्छा पूर्ण नाही होत असेल तर ती इच्छा लिहा, तरीसुद्धा तुमची इच्छा ती पूर्ण होणार आहे. तर अशी आपल्याला ह्या पानावर इच्छा लिहायची. आता आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर जे आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक बनवायचं आहे आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर जे आहे अक्षदा ह्या ठेवायच्या. त्या अक्षदांना आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती जे हे पान जी आपण इच्छा लिहिलेली आहे ते पान ठेवायचं आहे. आणि हे पान आणि ही जी प्लेट आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं जर तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर ठेवायचं किंवा फक्त माता लक्ष्मीची जरी मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आता आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे आपल्याला श्री सुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, किंवा तुम्हाला जो पण माता लक्ष्मीचा मंत्र येतो तो आपल्याला एक माळ करायचा आहे. म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला माता लक्ष्मीसमोर हात जोडून प्रार्थना करायची आहे, तिला बोलायचं आहे. आपली जी आपण पानावर इच्छा लिहिली आहे ती पुन्हा एकदा आपल्याला माता स-, लक्ष्मीसमोर बोलून दाखवायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. संपूर्ण दिवसभर जे आहे हे पान आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आणि संध्याकाळी म्हणजे माता लक्ष्मीच्या आगमनाची जी वेळ असते त्यावेळेस ते पान आपल्याला तिथनं उचलायचं आहे. आणि उचलल्यानंतर आपल्याला ते पान जे आहे एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं. जर तुमच्या इथे समुद्र असेल, नदी असेल, तलाव असेल, विहीर जरी असेल तरी तुम्ही त्याच्यामध्ये सोडलं तरीही चालणार आहे. पण जर वाहतं पाणी म्हणजे जे वाहून जातंय, आता तलाव असेल तरीही चालणार आहे, आता तलाव नसेलच तर मग विहिरीमध्ये टाका तरीही चालणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. आणि जेव्हा आपण ते पान, पान वाहत्या पाण्यामध्ये सोडणार आहे तेव्हा आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी जर हा उपाय केला तर आपली कठीणातली कठीण इच्छा जी आहे ती शंभर टक्के पुरी होते. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करण्याची गरज असते, तरच त्याचा फायदासुद्धा आपल्याला चांगला हा मिळत असतो. इच्छापूर्ती करता, धन प्राप्ती करता किंवा इतरही आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या समस्या दूर करण्याकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.